चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज अगदी पौष्टिक आणि गव्हाच्या पिठापासून आपण खुसखुशीत असा भरपूर लेयर्सवाला चीज गार्लिक पराठा करणार आहोत. चीज म्हटलं ना तर लहान मुलांना फार आवडतं. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण चीज गार्लिक पराठा ऑर्डर करतो, पण आज आपण घरच्या घरी अगदी त्यापेक्षाही भारी हा खुसखुशीत भरपूर लेयर्सवाला चीज गार्लिक पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. तर हा पराठा तुम्ही नुसताही खाऊ शकता किंवा मग एखाद्या भाजीसोबतही. चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सुरुवातीला इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, दोन चमचे तेल टाकायचं. त्यानंतर आपल्याला हे पीठ पाणी टाकून आहे ना मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला कणिक भिजवतो ना अगदी त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही करायचं किंवा खूप जास्त सैल पण नाही ठेवायचं. चपातीप्रमाणेच आपण हे पीठ भिजवून घेऊ आणि त्यानंतर याला पाच किंवा दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. पाच दहा मिनिटांनंतर आता आपली कणिक आहे ना छान मस्त मऊ झालेली आहे. थोडासा तेलाचा हात लावून आहे ना पीठ छान मळून घ्यायचं पोळपाटवरती. तर हे बघा एकदम मऊ आणि लुसलुशीत हे पीठ झालेलं आहे. छोटासा पिठाचा हुंडा मी तोडून घेतला आणि तो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे पोळपाटवर. थोडासा चपातीप्रमाणेच लाटून घ्यायचा. लाटताना तेल लावायची काही गरज नाही. थोडंसं सुकं गव्हाचं पीठ आपण लावू शकता, म्हणजे पोळपाटला आहे ना पीठ चिटकणार नाही. तर चपातीच लाटून घ्यायची याची सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारे पिठाची चपाती लाटून झाल्यानंतर यावरती थोडंसं साजूक तूप टाकायचं आणि चिमूटभर मीठ टाकायचं, अगदी पाव चमचा, आणि सर्व काही मिक्स करून घ्यायचं हाताने. बोटाच्या साहाय्याने सर्व चपातीला हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. संपूर्ण चपातीला लावून झाल्यानंतर यावरती आता आपल्याला अर्धा चमचा किसलेला लसूण टाकायचा, थोडीशी बारीक कापलेली हिरवी मिरची आणि बारीक कापलेली कोथिंबीर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करून टाकू शकता. आता हे सर्व काही आपल्याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच असं चपातीला आहे ना लावून घ्यायचं सगळ्या बाजूला आणि त्यावरती आपल्याला चीज स्प्रेड करायचं आहे. तर चीज क्यूब घेतलेली मी छोटीशी, तीच आपल्याला यावरती अशी किसून टाकायची आहे, सर्व बाजूने किसून टाकायची. म्हणजे आपला हा चीज गार्लिक पराठा आपण तयार करतोय तर त्यासाठी आपल्याला चीज लागणार आहे. आता याची आपल्याला आहे ना घडी घालायची आहे. तर मी जशी घडी घालते ना अगदी तशाच प्रकारे सोप्या पद्धतीने घडी घालायची. घडी घातल्यानंतर मधोमध त्याला सुरीने एक काप द्यायचा आहे आणि पुन्हा या दोन घड्या आहे ना अशा एकमेकांना जॉईन करायच्या आहे, म्हणजे त्याच्या आहे ना लेयर्स खूप छान मस्त पडतात. हाताने व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि याचा आता आपल्याला आहे ना रोल करायचा आहे. तर मी जसं दाखवते ना व्हिडिओमध्ये अगदी त्याच प्रकारे तुम्ही हा छोटासा रोल करून घ्या आणि थोडंसं गव्हाचं पीठ त्यावरती लावायचं आहे दोन्ही साईडला आणि आपल्याला हा पराठा आहे ना छान असं लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. तर पराठा लाटताना आहे ना खूप जास्त पातळ करू नका, नाहीतर लेयर्स आहे ना तुटून जातील. थोडासा पुरीप्रमाणे जाड ठेवा, म्हणजे तो छान मस्त खुसखुशीत होतो. तर इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे. तवा थोडासा गरम होऊ द्यायचा. तव्याला थोडंसं साजूक तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पराठा तव्यावरती टाकल्यानंतर वरून पण आपल्याला थोडंसं तेल तूप लावायचं आहे.
या पराठ्याला शक्यतो ना तुपच लावा, साजूक तुपाचा वापर करा, तेल नका वापरू. लहान मुलांना देणार असाल तर साजूक तूप लावल्यामुळे पौष्टिक होईल तो पराठा. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडने ना पराठा छान मस्त शेकून घ्यायचा आहे. आता सर्वात शेवटी ना यावरती मी थोडंसं चीज स्प्रेड करते, म्हणजे पराठ्यावरती छान मस्त गार्निशिंग करायची. अशा प्रकारे आपला हा चीज पराठा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये गरम गरम हे चीज पराठे मी काढून घेतलेले आहे. तुम्ही हे पराठे नुसते पण खाऊ शकता किंवा मग भाजीसोबतही खाऊ शकता. लहान मुलांना असे पण टिफिनमध्ये देऊ शकता, खूप भारी लागतात. गरम गरम खुसखुशीत आपला चीज गार्लिक पराठा इथे झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.